lakdi devhara साफ कसा करायचा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण की तो धुता येत नाही. मार्बलचा असेल तर आपण डायरेक्ट धुवून घासून काढू शकतो, पण लाकडी देव्हारा म्हटलं की कळतच नाही. पण सध्या मस्त अशी एक ट्रिक आहे जी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सगळ्यात पहिले तर विम लिक्विड घेऊन थोडंसं स्क्रब करायचं, जेणेकरून तेलाची वाफ, कापूर वगैरे जाळलेला असेल, सगळं काही कुठे काळं झालेलं असेल ते सगळं विमच्या लिक्विडने निघून जाणार आहे. स्क्रब जरा हळू करा आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक सिंपल लिक्विड बनवायचं, ज्यामध्ये विनेगर आणि खायचा सोडा घालायचा आहे आणि त्याने ते पुसून घ्यायचं आहे ओल्या कापडाने. डायरेक्ट पाण्याचा वापर पूर्ण करायचा नाही. तर अशा पद्धतीने ना विनेगर घातल्याने एकतर मस्त असा आपला देव्हारा चमकणार आहे आणि मस्त अशी शाईन देखील त्याला येते. त्याचबरोबर पुन्हा ओल्या कपड्याने पुसून घ्या. जर तुम्हाला पॉलिश करायची असेल तर ऑलिव्ह ऑइल किंवा पॅराशूट ऑइल, खायचा सोडा टाकून तुम्ही वापरू शकता. सो मस्त असा हा देव्हारा झालेला आहे. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट.